जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे पडले खात्यात, महिलांनी मानले शासनाचे आभार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात ऑगस्ट 14 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये खात्यात पडल्याने बेडकी (विसरवाडी) गावातील महिलांनी मुख्यमंत्री आणि माजी आमदार शरद गावित यांचे आभार मानले आहेत. स्वातंत्र्य दिनी आज ज्या महिलांच्या खात्यात 1500 रुपये महिनाप्रमाणे 2 महिन्याचे 3000 रुपये मिळाल्याने आनंदित झाले होते. महिलांनी खास करून नवापूर तालुक्याचे माजी आमदार शरद गावित यांचे आभार मानले असून, याकामी शरद गावित आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन तसेच त्यांच्या कार्यालयात जाऊन महिलांचे फॉर्म भरून घेण्याचे काम केले होते. सदर कामासाठी शरद गावित यांनी आपली कार्यकर्त्यांच्या टीमसह यंत्रणा कामाला लावल्याने ही योजनेचा लाभ महिलांना लवकर मिळू शकला अशा भावना महिलांनी व्यक्त केल्या होत्या. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी नूतन दिलीप गावित, राहणार बेडकी. आम्हास मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बाबत श्री शरददादा गावित साहेब या माजी आमदार नवापूर यांच्या मार्गदर्शनाने सर्व गोरगरीब महिलांना विशेष मार्गदर्शन व स्वतः कार्यकर्त्यांमार्फत फॉर्म भरून घेतले. आम्हास दिनांक 14/8/2024 रोजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 2 महिन्यांचे 1500 प्रमाणे 3000 रुपये आमच्या खात्यात जमा झाले. म्हणून आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्य सरकारचे आभार मानतो. तसेच श्री शरददादा गावित, माजी आमदार गावित यांचे सुद्धा खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
आज आमच्या बेडकी गावात माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जेव्हा ही योजना निघाली तेव्हा आदरणीय शरददादा गावित यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना बोलवून हे असं फामे दिले आणि गावातल्या जे होतकरू गरीब महिला आहे सगळ्या महिलांचे फामे भरून घ्या, 1500 रुपये महिन्याला देणार आहेत. लोकांना विश्वास बसला नाही, काही लोक हसत होते, पण आम्ही दादांचं ऐकून आमच्या गावातील जवळजवळ 250 महिलांचे फामे भरले आम्ही. आणि आज आनंद वाटतो की यांच्या खात्यात 3-3 हजार रुपये पडले आहे आणि बाया एवढ्या खुश आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांचा आभार मानतो आणि शरददादांचेही आभार मानतो, कारण की त्यांनी आम्हाला सांगून हे खूप चांगली योजना आहे आणि याचा पाठपुरावा करून तुम्ही गोरगरीब महिलांना हे पैसे मिळवून द्या असं सांगून आम्हाला वारंवार त्यांनी आदेश केले. त्यामुळे आम्ही गावात काम केलं आणि त्यांच्या ऑफिसवरती जाऊन हे सगळे ऑनलाईन फॉर्म जमा केले. त्यामुळे आज 3000 रुपये पडले, त्यामुळे महिला खूप खुश आहेत. त्यामुळे दादांचा आणि मुख्यमंत्री साहेबांचा खूप खूप आभार मानतो.